अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार असतानाही या मतदारसंघात येत्या विधान विधानसभेसाठी आपल्यालाच भाजपाची उमेदवारी मिळावी यासाठी मोठी रस्सीखेच सुरू झाली आहे. प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची संख्या पाहता भाजपाने विधान परिषदेच्या धर्तीवर पक्षनिरीक्षकांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची मतदान प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ही मतदान प्रक्रिया शेवगाव पाथर्डी मतदारसंघात इच्छुक उमेदवाराबाबत पक्षनिरीक्षक विजय साने यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. परंतु यावेळी भाजप पक्षाच्या मतदान प्रक्रियेत मतदान यादीत नावे नसतानाही मतदान केंद्रात प्रवेश करून मतदान करण्याचा आग्रह धरल्याने यावेळी मोठा गोंधळ उडाला.
पाथर्डीचं मतदान होतं, लांब थांबलो ना बाहेर. काही गर्दी गर्दी गर्दी
त्यामुळे अखेर पक्ष निरीक्षक साने यांना मतदान प्रक्रिया काही काळ थांबवावी लागली.
जर काही नावं आले असतील,
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे यांच्यासह इच्छुक माजी जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, जिल्हा परिषद सदस्या शारदाताई काकडे, गोकुळ दौंड या सर्व मान्यवरांनी भाजपाच्या वरिष्ठांकडे आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी मोर्चेबांधणी करून फिल्डिंग लावली आहे.
अधिकारी नसतील, क्रायटेरिया दिलेला आहे घ्यायचं.
यामुळे बदलत्या राजकारणात शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. Nagar reporter Baba Dhakane, Ahmednagar.
सांगेल त्याच्यातले लावले, पण तुमच्याकडची जी यादी आहे का जी
नावं लाईन लावली ना तुम्ही, ते लावले, घेतले का नाही?
लावले त्याच्यानंतर जवळपास दहा ते पंधरा लोक असे झाले की जे पाथर्डीमध्ये पदाधिकारी नाहीत माझ्या माहितीप्रमाणे.
घेतले का नाही?
हा, आणि शेवगावमध्ये नाहीच नाही.
मग ते सांगितले नसतील तर काढून टाकू शकता.
आता पाथर्डीला मी काढू शकत नाही, मला माहिती नाही. दुसरा एक भाग, दुसरा एक भाग तुम्ही म्हणता आता शेवगावमधले अनेक पदाधिकारी थोडे उशीर आले, त्यांचे नाव समजा रिअल पदाधिकारी आपल्या कार्यकारिणीत ते असले तर तुम्ही घेतले पाहिजे, असा एक भाग आहे. पण विनाकारण जर घालायचा प्रयत्न दुसरे करीत असेल तर ते नाही झालं.
तुम्हाला मी सांगतो, ऐका हो, आता काय, आता मी तुम्हाला मी अधिकारी म्हणून सांगतो.
एक मिनिट ऐका ना. आणि आम्ही पाथर्डीचं मतदान होतं, लांब थांबलोत ना बाहेर.
कोण लांब थांबलो, कोण जवळ जाऊ दे ना, आता ऐका ना. आता आपण गेले तीन चार तासापासून ही सगळी प्रक्रिया लांबवतोय, ते राबवतोय. आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात अशी जर काही नावं आली असतील, आपल्याकडे सह्या आहेत, नावं आहेत, जे पदाधिकारी नसतील ना, आपल्याला जो क्राय क्रायटेरिया दिलेला आहे कोणा कोणा.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.